घरात दुसरं अजून कोणी नाही?
नाही अरे, काही दिवसांसाठीच आले ना, घर भाड्याने घेतलंय.
तू अजूनही चाफा आणतेस?
तुला आवडतो ना, म्हणून तेव्हा सुद्धा न चुकता रोज आणायचे. ती सवय कधी सुटलीच नाही अरे. काही सवयींची व्यसनं होतात, काही व्यसनं सुगंधी असतात, दरवळत राहतात आयुष्यभर.
तुला आठवतं, ठाणे स्टेशनला आपण पहिल्यांदा भेटलो तेव्हा त्या फुलवाल्या आजीकडून तू मला त्या पानाच्या टोकरीतून ओंजळभर चाफा दिला होतास.
अरे वा, तारखा, वार, गिफ्ट्स दिल्या घेतल्याचे दिवस कधीच लक्षात न राहणाऱ्याला ओंजळभर चाफा लक्षात राहिला की.
काही ओंजळी कधीच रित्या होत नाहीत अगं, कितीही हात झाडले तरी. आणि आठवणींचं म्हणशील तर आपण कायमचं एकत्र राहायचं म्हणून ठाणे स्टेशनला भेटणार होतो, आपण भेटलो तेव्हा तू काय म्हणालीस? आजपासून तुझा माझा मार्ग वेगळा, तू नको आहेस मला आयुष्यात. आणि एकदाही मागे वळून न बघता निघून गेलीस. ती चाफ्यांची ओंजळ घेऊन रात्रभर मी तुझी वाट बघत राहिलो. गेली पंधरा वर्ष हा चाफा गंधाळतोय आणि मला बंबाळ करत राहतो.
मी कॉफी आणते. ह्याला काय माहिती नेमकं काय काय घडलंय.